श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंती दिनाच्या पावन पर्वावर माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरावरती आज शब्दशः सोन्याचा कळस चढवलेला आहे. जगातल्या सर्वोच्च भक्तीच्या, करुणेच्या, आर्ततेच्या, जिज्ञासेच्या, अर्थार्थीच्या या मंदिरावरती, विठ्ठलाच्या परमभक्ताच्या मंदिरावरती त्याच्या भक्तांनी भक्तीचा चढवलेला हा सुवर्ण कळस आहे. अतिशय आनंदाचा क्षण आहे. या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. योगी निरंजननाथ गुरु शांतीनाथ, प्रमुख विश्वस्त, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, श्री क्षेत्र aalandi देवाची यांना मी प्रास्ताविक करण्याची विनंती करतो.
ज्ञानेश्वर भगवान विष्णू. प्रास्ताविक किती वेळाचं करावं हा खरा चिंतनाचा विषय, पण सर प्रास्ताविक करत नाही, आपल्याला कथा सांगतो सर. सर्वप्रथम सर प्रमुख विश्वस्त म्हणून मी एक नवीन परिचय करून देतो. फार कमी वेळ घेणार, पण सर आपल्याला तो परिचय आवडेल, कारण की या भूमीमध्ये आज ही जागा जरी कमी असेल ना सर, तरी ही जागा मोठ्या मोठ्यांना भेटत नाही सर. आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या मांडीवर बसलोय बरं का साहेब आज. आणि आपल्या उजव्या बाजूला कळस आहे सर, दोन कळस आहे, जो आज आपल्या हाताने पूजन करून स्थापित झाला, आणि दुसरा कळस सिद्धेश्वराचा जो आजही हालतो आणि कळसाची एक उत्तम व्याख्या सांगतो. सर आमचं सर्वात पहिले आम्ही धन्यवाद देतो सकल warkari संप्रदायाला. दुसरा धन्यवाद देतो आमच्या aalandi ग्रामस्थांना, कारण की सर आज 15 ऑगस्ट आहे, आज गोकुळाष्टमी आहे, आज ज्ञानाष्टमी आहे, ज्ञानदेवांचा जन्म आहे आणि सर आज स्वातंत्र्य दिन आहे. आम्हा सर्वांचं स्वप्न आज ज्ञानदेवांच्या कृपेने पूर्ण झालं. आज 22 किलोचा कळस लागला. त्याचं कारण असं आहे सर, कारण ज्ञानदेव द्यायला फार उदार आहे, त्यांच्या द्यायला काही उपमा नाही, म्हणून आमच्याकडे उमाप आहे. दुसरं सर की उत्तम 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 सगळं काही विचार करावं, ते मार्गी लावं, म्हणून आमच्याकडे पुरुषोत्तम आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात काय सर, आम्ही देखणे तर आहोत, पण याच्या पाठीमागचा आमचा भावार्थ चांगला आहे.
आणि हे सगळं विचार करत असताना कुठेतरी ज्ञानेश्वरीच्या ओव्या, गाथेच्या अभंगांच्या ओव्या आम्हाला प्रेरणा देतात. त्यामुळे ते चैतन्य. आणि तुम्हाला सर सांगतो, ज्ञानेश्वर महाराज संस्थानाच्या नवे नवे warkari संप्रदायाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सर लोकांनी दान देण्यासाठी रांग लावली. आपल्या प्रायोगिक भाषेमध्ये असं म्हणतात की हे जे लोकमानसातून दक्षिणेचे लोंढेच्या लोंढे येत होते ना, त्याला कारणीभूत हे चैतन्य लोंढे आहेत. नाही, ते लोंढे इथे आले, कन्वर्ट केलेत त्यांनी. He transfer that into monetary basis sir, आणि सक्सेसफुली सर. आता हे सगळं करून या सगळ्यांचं, पाची जणांचं कौतुक केलं. आणि हे वैष्णव ज्ञानेश्वरांचे विश्वस्त जर म्हणले सर, warkari samprday हरी आणि हराचा भेद न मानणार आहे. आम्ही विष्णूलाही मानतो आणि शिवालाही मानतो. म्हणून हे सगळं वैष्णव मत एकत्रित आलं. हे सहा जण षडभुजाधारी एकत्रित आले. आणि सर परत विष्णूंची ज्ञानदेवांची कृपा जरी असली तरी या सगळ्यांना परमिशन देणारा प्रत्यक्ष महेंद्र म्हणजे सन्माननीय न्यायाधीश महोदय होते सर. या ड्राईव्हच्या बाबतीत बोलायचं झालं सर, आजच ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचं हे प्रांगण, ज्ञानदेवांचे संजीवन समाधी मंदिर जिथे अजान वृक्ष आहे, जिथे सिद्धेश्वर भगवान आहे सर, आजपासून हे मंदिर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सोलर एनर्जीवर चालणं सुरू झालेलं आहे. दुसरी गोष्ट सर की या ड्राईव्हच्या बाबतीत पहिल्यांदा आम्हाला असा अनुभव आला की सर फक्त 2 मिनिटं घेतो, असं मी तीनदा परत म्हणणार सर. ज्ञानोबाराय महाराजांचं एक वाक्य आहे सर, ओव्यांच्या आणि अभंगाच्या पलीकडे आम्ही बोलू शकत नाही. एकदा काय झालं सर, 9 आणि 10चं भांडण झालं. 10नी 9ला कानपटात मारली. 10 म्हणला मी सिनियर आहे, तू 9 असून छोटा आहे. हे पाहून सर 9नी 8ला कानपटात मारली सर, मी होतो त्यावेळेस. 8नी 7ला मारली, 7नी 6ला मारली. असं करत 2 नंबर घाबरला सर. आणि त्यांनी एका नंबरला म्हटलं मारू का, एक नंबर म्हटलं आता काय आहे, करून घ्या. आणि एक नंबर सर शांत राहिला, कारण की तो खरंच एक नंबर का होता सर, एक नंबरनी फक्त शून्याकडे पाहिलं आणि तो म्हणला माझ्यासोबत येशील का. आणि सर त्या एकनी त्या शून्याला सोबत घेतलं आणि 10ला म्हटलं आता बरोबरीने लढू. याचं प्रमाण देतो सर, संघटन कौशल्य कसं असावं, संघटन शक्ती कशी असावी, मोठेपणा कसा असावा. ज्ञानदेवांचं हे कार्य करत असताना आळंदीकर म्हणून विश्वस्त म्हणून आम्ही कसं वागावं, या ड्राईव्हमध्ये ज्ञानदेवांनी आम्हाला ते शिकवलं. हे आमचं आत्मचिंतन होतं सर. यांनी आम्हाला सुवर्ण दिलं विचारांचं. ज्ञानोबाराय महाराज म्हणतात जै शून्य अंकाची या माथा चढे. तो शून्य जो आहे ना सर, तो एक होता, त्याच्यावर हे सगळे शून्य झालेत. आणि आज 22 कोटी रुपयाचा सुवर्ण कलश ज्ञानोबांच्या माथी चढला. शेवटला बोलतो सर, परत 2 मिनिटं घेतो सर. ज्ञानदेवांचा हा संजीवन समाधी गाभारा जगद्गुरु तुकोबाराय महाराजांनी बांधलाय.
त्याची खतावळी, त्याची लेखणी आजही आपल्याकडे आहे. नवे नवे त्याचा बॉम्बे गॅझेटेरियनचा उल्लेख असणारा फलक आपण इथे लावला. सर, संप्रदाय मतानुसार आम्ही असं म्हणतो की ज्ञानदेव म्हणजे पाया आहे आणि तुकोबा कळस आहे. सर, थोडा कंठ दाटून येतो, भावनिक मुद्दा असतो सर हा, पण तुम्हाला खरं सांगतो सर, हा सुवर्णाचा कलश चढला, सोन सहित झळझळा दिसते सर, पण खरंच आज गाभाऱ्यात जर गेला तुम्ही तर संजीवन म्हणून ज्ञानोबा तिथे बसलेले आहेत, संजीवन म्हणून ते आम्हाला आशीर्वाद देतात आहे. आणि आज सुवर्णरूपी कळसामध्ये आम्हाला तुकोबांचं ते कौतुक, तुकोबांचे ते अभंग दिसतात आहे सर. आज ज्ञानोबा आणि तुकोबांच्या विचारांचं हे एकत्रीकरण होतं सर, आणि म्हणून सर हा सुवर्ण क्षण आहे. आणि सर, मी एवढा चांगला का बरं बोलू शकतो, कारण की सर मला सुद्धा नाथ डिग्री प्राप्त झाली आणि तुम्हाला सुद्धा नाथांची डिग्री प्राप्त आहे सर. आणि हो, शेवट जाता जाता पाहुण्यांचं कौतुक करून जावं लागत असतं, कारण की त्यांचे हात सर, आपण लक्ष्मीपती आहात दोघे जण, आम्ही मागणार नाही पण आपण देणार, स्वतःहून देणार याच्यावर विश्वास आहे. आपण याच्या पहिले सुद्धा दिलेला आहे. पण सर, आपला उल्लेख करताना देवेंद्र म्हणून करतात, त्याच्यात इंद्राची आपल्याला उपमा देतात. परंतु सर, आम्ही बोलताना कदाचित जास्त बोललो असेल, माझ्या भाषणाचा उल्लेख नका करू बरं कोणी, बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे. पण सर, आपल्या बाबतीत आम्हाला भाषणाला खूप ठिकाणी जावं लागतं. आपल्या बाबतीत बोलत असताना मी असं म्हणतो की nowadays there is a great formula which is contributing success to Maharashtra state industrialist and other countries. म्हणजे इंग्रजी बोललं की कळतं की विश्वस्त साहेब एज्युकेटेड आहे. पण सर, मी नेहमी म्हणत असतो की महाराष्ट्रामध्ये प्रगतीचं एक शतक सुरू झालं ते होतं म्हणजे सर, मी तुम्हाला F20 formula म्हणत असतो सर. फडणवीसचा मी एक शॉर्टकट करतो आणि तो म्हणत असतो की महाराष्ट्रामध्ये सध्या F20चा फॉर्म्युला चालू आहे आणि तो सक्सेसफुल का बरं आहे सर? कारण की हे सरकार खरंच वारकऱ्यांची काळजी करणार आहे. हे सरकार खरंच ज्ञानोबा तुकोबांचं सरकार आहे आणि हे नुसतं बोलणारं नाही तर सर, हा आमचा ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा वारकऱ्यांचा वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे सर की आज गोकुळाष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण हे आठवे अवतार आहेत बरं का. भगवान श्रीकृष्ण हे आठवे अवतार आहे. आणि सर, भगवान श्रीकृष्णाचं नक्षत्र जे आहे ते रोहिणी आहे, म्हणून आम्ही एक महिला सदस्य घेतली आणि तिचं नाव आम्ही ठेवलं सर रोहिणी बरं का. आणि भगवान श्रीकृष्ण हे आठवे अवतार आहे, नवे नवे आठवे पुत्र आहे. आणि सर, कुठेतरी आपल्या रूपाने तो देवेंद्र जो वेदांमधला आहे, या गोकुळाष्टमीच्या दिवशी संस्थानामध्ये वर्षभरात आठव्यांदा अवतरित झालेला आहे बरं सर. त्यामुळे आम्ही या कृष्णाला काही मागत नाही, फक्त सर आपण या वारीमध्ये जे विश्वरूप दाखवलं ते विश्वरूप आपण सतत आमच्यावर ठेवावं. आपला जय जयकार आहेच आणि तो खरंच प्रचंड मोठा आहे. त्यामुळे जयकुमार दादा, तुम्हाला सुद्धा सर्वांतर्फे धन्यवाद. ज्ञानेश्वर भगवान विष्णू.
व्यासपीठावरील मान्यवरांचा स्वागतपर सन्मान आपण करणार आहोत. जिल्हा व सत्र न्यायाधीश पुणे तथा पदसिद्ध अध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आदरणीय महेंद्र महाजन यांना मी विनंती करतो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आपण सन्मान करावा. माऊलींची चांदीची मूर्ती, शाल प्रदान करून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार जिल्हा व सत्र न्यायाधीश पुणे तथा पदसिद्ध अध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी महेंद्रजी महाजन यांच्या हस्ते होतोय. यानंतर आमच्या कमिटीच्या सर्व विश्वस्त मंडळींना विनंती, आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा सन्मान करावा. योगी निरंजननाथ, डॉक्टर भावार्थ देखणे, ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, चैतन्य महाराज कबीर, ॲडव्होकेट रोहिणीताई पवार, पुरुषोत्तम महाराज पाटील या सर्व विश्वस्तांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांचा सत्कार करावा. शाल, पुष्पहार, माऊलींची चांदीची मूर्ती.
सर, हा सन्मान विशेष असला पाहिजे, कारण की शिंदे साहेब आमच्या सर्वांचे लाडकेच आहेत. त्यांना जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा पुरस्कार प्राप्त आहे, त्यांना भक्तश्रेष्ठ नामदेवराय महाराजांचा पुरस्कार प्राप्त आहे. परंतु सर, आता या सुवर्ण कळशामध्ये या आमच्या एकनाथजींनी 1 किलो सुवर्ण दान केलेलं आहे बरं का. तसे सुवर्णाचे मणी केले ते सुतामध्ये ओविले, ऐसे जगमे आधारिले सवाय अभ्यंतर.
तुम्ही चालू करा.
यानंतर ॲडव्होकेट रोहिणीताई पवार यांना मी विनंती करतो, महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा सत्कार आपण करावा. शाल, माऊलींची प्रतिमा ॲडव्होकेट रोहिणीताई पवार यांना विनंती करतो, डॉक्टर नीलमताई गोरे, उपसभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करावं. पुष्पहार, ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा आणि शाल प्रदान करून डॉक्टर नीलमताई गोरे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. मी आमच्या सर्व विश्वस्तांना यानंतरच्या सत्कारमध्ये सहभागी होण्याची विनंती करतो. नामदार जयकुमार गोरे साहेब, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री, त्यांचं स्वागत आमच्या सर्व विश्वस्तांनी करावं. चैतन्य महाराज कबीर, डॉक्टर भावार्थ देखणे, रोहिणीताई, आपण सहभागी व्हा या सत्कारामध्ये.
आपण हे विसरतोय, बाबांचा सत्कार करायचा आहे.
या व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा सन्मान,
काका काका.
ज्यांच्या पवित्र हातांनी सुवर्ण कलशारोहण आपण केलं, हरिभक्त परायण डॉक्टर नारायण महाराज जाधव यांचा सन्मान योगी निरंजननाथ यांनी करावा अशी विनंती आहे.
पुरुषोत्तम दादा.
यानंतर खासदार श्रीरंग बारणे यांचा सत्कार पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी करावा अशी विनंती आहे.
हार घे ना.
खासदार श्रीरंग अप्पा बारणे, शाल, माऊलींची प्रतिमा.
बापूसाहेब पठारे, हे प्रतिमा घे.
चैतन्य महाराज कबीर यांना मी विनंती करतो, आपण आमदार बापूसाहेब पठारे यांचं स्वागत करावं. आमदार बापूसाहेब पठारे यांचं स्वागत करावं.
खेड आळंदीचे आमदार बाबासाहेब.
यानंतर आमदार बाबाजी काळे यांचं स्वागत चैतन्य महाराजांनी करावं अशी विनंती आहे.
महेश दादा, महेश दादांचं घ्या ना.
आमदार महेश लांडगे यांचं स्वागत आमच्या विश्वस्तांनी करावं अशी विनंती आहे.
आपला आहे का? शाली घे, शाली घे, शाली घे, शाली नारळ.
आमदार महेश दादा लांडगे.
त्याचप्रमाणे सोलापूरचे आमदार देवेंद्रजी पोटे या दोन्ही आमदारांचं स्वागत आपण करावं. त्याचप्रमाणे समोर आमदार उमाताई खापरे उपस्थित आहेत, त्यांना व्यासपीठावर यायची विनंती करतो. रोहिणीताई पवारांना विनंती करतो आपण उमाताईंचं स्वागत करावं. आमदार देवेंद्र पोटे यांचं स्वागत आपण करावं. त्यानंतर रोहिणीताई उमाताई खापरेंचं स्वागत करतील. या सुवर्ण कळसामध्ये ज्यांनी योगदान दिलेलं आहे.
हा वृद्ध कार्यक्रम संपन्न होत असताना मी विनंती करतो संयोजकांनी कृपया हा श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा आणि संप्रदायाचा कार्यक्रम आहे. वैयक्तिक सत्कार कोणाचे करायचे असतील तर कार्यक्रम संपल्यानंतर करावे असे मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. ज्ञानदेवांचा हा 750वा जयंती उत्सव आणि जन्मोत्सव सोहळा आपलं सर्वांचं भाग्य आहे की हा दिवस आपण अनुभवतोय. ज्ञानदेवांच्या संजीवन समाधी मंदिराच्या शिखरावर हा सुवर्ण कलश पहिल्यांदा विराजमान झालाय. देशातील जुनी जी मंदिर आहेत, काशी विश्वनाथाचं मंदिर असेल, सुवर्ण मंदिर असेल, तिरुपतीचं बालाजी मंदिर असेल, तेथे सुद्धा आजपर्यंत सुवर्ण कलश नाहीये. तांब्याच्या कलशावर सुवर्णाचा मुलामा आहे. पण खऱ्या अर्थाने आपण सर्व देणगीदारांच्या, वारकऱ्यांच्या, नागरिकांच्या, भाविक भक्तांच्या सहयोगाने केवळ 29 दिवसामध्ये 22 किलोचा 22 कोटी रुपयाचा हा सुवर्ण कलश आपण ज्ञानदेवांच्या चरणी समर्पित करतोय. आणि म्हणूनच ज्या देणगीदारांनी आपला भार, आपली सेवा ज्ञानदेवांच्या चरणी अर्पण केली, त्यांचा या ठिकाणी ज्ञानदेवांचे प्रसाद भेट देऊन त्यांचा गौरव करावा हे संस्थान कमिटीचं आद्य कर्तव्य समजून मी काही प्रातिनिधिक देणगीदारांचा नामोल्लेख करतोय. मी मुख्यमंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्र्यांना विनंती करेल की त्यांचा आपण प्रसाद भेट देऊन या ठिकाणी सन्मान करावा. हा उपक्रम 3-4 दिवस आवाहन केल्यानंतर अचानक दत्ताश्रम जालना येथून सद्गुरू ताई महाराजांचा आम्हाला फोन आला आणि 11 किलोचा संकल्प आहे. त्यांनी मला नेत्रातून अश्रू येत आहे. 12 किलोच्या सोनं त्यांनी आमच्यासमोर ठेवलं.
ही ज्ञानदेवांची अपार शक्तीची, आपण सामान्य माणसं आहे, आपल्याला वाटतं जीवनामध्ये कठीणता आहे, आपल्याला जी प्राथमिक प्रेरणा असते आपल्या सद्गुरूची असते, संतांची असते. म्हणून महाराष्ट्राचे सद्गुरू यांनी 750 वर्ष केवळ धर्मजागरण केले नाही, तर प्रत्येक झोपडीमध्ये ज्ञानाचा दिवा लावला, ते ज्ञानदेव. असे दत्ताश्रम संस्थान जालना त्यांनी 12 किलो सोनं ज्ञानदेवांच्या चरणी अर्पण केलं. त्यांचा सन्मान या ठिकाणी व्हावा. त्यांच्या वतीने कोणी इथे उपस्थित जर असेल तर मी त्यांना विनंती करतो, कृपया त्यांनी मंचावर यावं. आणि आज कोणी आले नसेल आम्ही निश्चित उद्याचा गोपाळकाला झाल्यानंतर परवा दिवशी त्यांच्याकडे माऊलींची प्रसाद भेट होतो. आज माननीय उपमुख्यमंत्री महोदयाच्या हाताने महाद्वाराचं जीर्णोद्धार कार्याचा प्रारंभ झाला. 1750 नंतर महाराष्ट्रामध्ये मराठी साम्राज्य तयार झालं. छत्रपती शिवरायांचं साम्राज्य दिल्ली आणि अटकेपर्यंत पोहोचलं आणि ज्ञानदेवांचे निस्सीम भक्त असलेले, गळ्यात तुळशीची माळ, कपाळावर ज्ञानदेवांचा गोपीचंदनाचा टिळा नित्य धारण करणारे श्रीमंत महादजी शिंदे सरकार उर्फ पाटील बुवा यांनी ज्ञानदेवांचा महाद्वार बांधला, त्याचा नगारखाना बांधला. आणि त्याच वेळेस aalandi आणि नाणीजी दोन्ही गावं ज्ञानदेवांच्या सेवेमध्ये त्यांनी इनाम दिली. त्याचा जीर्णोद्धार पुन्हा 250 वर्षानंतर त्यांच्या कुळातील उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते पुन्हा आज संपन्न झाला. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. आणि हे सर्व काम 4 कोटी रुपयाचं काम महाराष्ट्रातील एक ख्यातनाम व्यावसायिक श्री RK. Chavan sir यांनी आपल्या देणगीतून हे सर्व काम ते ज्ञानदेवांच्या चरणी समर्पित करता. मी चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्या हातून आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारावा. त्याचबरोबर या सुवर्ण कलशासाठी
RK Chavan construction कंपनीचे संचालक कृपया सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचे.
हा महाराष्ट्राचा दैदिप्यमान सोहळा प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक गावामध्ये आज संपन्न होतोय. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री यांना संस्थान कमिटीने विनंती केली की आज 15 ऑगस्ट ज्ञानदेवांचा 750वा जयंती दिन साजरा होत असताना सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये महाराष्ट्रातल्या 44,000 गावामध्ये ज्ञानदेवांच्या प्रतिमेचं आणि मूर्तीचं पालखीतून मिरवणूक व्हावी. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने, संप्रदायाच्या वतीने मुख्यमंत्री महोदयांचे या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी अध्यादेश पहिल्यांदा काढला आणि हा सोहळा संपन्न होतोय या ठिकाणी
RK Chavan कन्स्ट्रक्शनचे चव्हाण साहेब,
आहे ना.
ज्यांच्या योगदानातून महाद्वाराचा जीर्णोद्धार या ठिकाणी RK Chavan construction शाल, श्रीफळ, माऊलींची चांदीची मूर्ती प्रदान करून त्यांचा सन्मान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब करतायत. आणखीन एक सन्मान आम्ही करतोय आदरणीय खरेताई. समाज माध्यमावरती या कळसाच्या संकल्पाची माहिती त्यांनी वाचली आणि वैयक्तिक 1 किलो सोनं या ठिकाणी त्यांनी माऊलींच्या चरणी समर्पित केलंय. खरेताईंना मी सत्कार स्वीकारण्यासाठी आमंत्रित करतो.
3 पिढ्याचे warkari असलेले कुटुंब आणि ज्ञानदेवांचे निस्सीम असलेले भक्त असलेला खरे परिवार ज्ञानदेवांच्या चरणी त्यांनी प्रारंभीच हे सुवर्ण दान करून ज्ञानदेवांचा आशीर्वाद प्राप्त करून गेला. आणि खऱ्या अर्थाने ही सुवर्ण कलशाची प्रेरणा ज्या मातेने आम्हाला दिली की पहिल्यांदा 2 महिन्यापूर्वी सामान्य कुटुंबातील माता मंदिरामध्ये आल्या आणि त्यांनी 6 लक्ष रुपयाचा चेक दिला, RTGS केलं. त्यांचा प्रातिनिधिक आपल्या सर्वांचा वतीने सत्कार श्रीमती थोरवेताईंचा या ठिकाणी करतोय. आणि ज्या देणगीदारांनी या ठिकाणी 1 लक्ष रुपये दिले, त्या पुढील रक्कम दिली, त्यांना आम्ही 20 ग्रॅमच्या संस्थान कमिटी ज्ञानोबारायांच्या चांदीच्या पादुका देणार आहोत. त्या पादुका त्यांच्या नित्य आपल्या देवघरामध्ये पूजेसाठी राहतील अशा थोरवे त्यांना मी विनंती करतो, त्या उपस्थित असतील तर त्यांनी मंचावर यायचंय.
आदरणीय थोरवेताई कृपया व्यासपीठावरती यावं. यानंतर श्रीपाद शंकर नगरकर सराफ, ज्यांनी सोन्याचा कळस घडवलाय, कोणताही मोबदला न घेता माऊलींच्या चरणी सेवा अर्पण करताना थोरवेताई व्यासपीठाकडे मार्गस्थ होत आहेत.
आल्या थोरवेताई आले का? नगरकर या, नगरकर या.
श्रीपाद शंकर नगरकर सराफ कृपया आपण व्यासपीठावरती यायचंय. श्रीपाद शंकर नगरकर सराफ.
त्यांना.
ठीक आहे, इन्फोटेकचं
इन्फोटेकचे अथर्व पाटील आणि अवंतिकाताई यांनी स्टेजवरती यायचे.
त्यांचं सांगा पहिले, ऑडिओ बुकचं प्रकाशन करायचं.
ऑडिओ बुकचं श्री सार्थ ज्ञानेश्वरी आणि वेबसाईट आपली संकेतस्थळ याची निर्मिती त्यांनी केली आहे, त्याचं प्रकाशन आपण करणार आहोत.
ज्ञानेश्वर महाराज संस्थानची एक ऑथोराइज वेबसाईट होती सर, ती आता यांनी रिडेव्हलपमेंटमध्ये घेतली. ऑलरेडी संपूर्ण भारतभरात फास्टॅगचा जो प्रकार आहे त्या फास्टॅगचं पूर्ण तंत्रज्ञान पाटील साहेबांचं आहे. आणि आपण जो संकल्प केलाय की संपूर्ण 56 भाषांमध्ये ज्ञानेश्वरी भाषांतरित करायची, त्याची सुरुवात पाटील साहेबांनी आज आपल्याला करून दिलेली आहे. आज आपण इथे या वेबसाईटचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते करणार आहोत. आणि पहिली इंग्लिश ट्रान्सलेटेड ज्ञानेश्वरी आणि पहिली हिंदी भाषांतरित ज्ञानेश्वरी आज इथे आपण करणार आहोत.
नाही नाही, बटन पुढे द्यायचं.
माझ्याकडे आहे.